श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्या धर्मात प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या देवतेले समर्पित आहे. ग्रहांचा राजा म्हणून सूर्यग्रहाला पाहिलं जातं. आजचा दिवस याच ग्रहांच्या राजाला समर्पित दिवस आहे. जर ग्रहांच्या राजाला तुम्ही प्रसन्न केलं तर तुमची आर्थिक चणचणीपासून मुक्ती होईल. चला तर मग जाणून घेऊया आर्थिक चणचणीपासून मुक्ती मिळवण्याचे रविवारचे उपाय. एक, आर्थिक संकटातून सुटका मिळवण्यासाठी तांब्याच्या भांड्यात पाणी भरून त्यात कुंकू मिसळून रविवारी वटवृक्षावर अर्पण करा. हा उपाय जर तुम्ही नियमित केला तर तुम्हाला पैसे मिळतील. दोन, संपत्तीत वाढ हवी असल्यास रविवारी रात्री उशीजवळ एक ग्लास दूध ठेवा आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी सकाळी लवकर उठून आंघोळ केल्यावर ते बाबळीच्या झाडावर प्रवाहित करा. हा उपाय तुमच्या आयुष्यात पैसे वाढवण्यासाठी खूप उपयोगी पडेल. तीन, रविवारी सकाळी स्नान करून सर्वप्रथम सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करा. हा उपाय केला तर तुमची पैशाची समस्या दूर होईल. चार, रविवारी भगवान सूर्याची उपासना करण्याबरोबरच आदित्य हृदय स्तोत्र पाठ करा आणि विविध सूर्यमंत्रांचा जप करा. हा उपाय तुमच्यासाठी खूप फलदायी ठरू शकतो. पाच, रविवारी शुद्ध कस्तुरी पिवळ्या चमकदार रंगाच्या कपड्यात गुंडाळून तिजोरीत ठेवल्याने पैशाशी संबंधित समस्या दूर होतात. सहा, रविवारी काही महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना कपाळावर चंदनाचा टिळा लावणे फायदेशीर मानले जाते. सात, रविवारी लाल रंगाच्या वस्तू गरिबांना दान केल्याने धनाशी संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळू शकते. हा उपाय केल्याने तुम्हाला सूर्यदेवाची विशेष कृपा प्राप्त होते. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.